मुलांना आहे ना रोज रोज उठून डब्यात काय द्यायचा प्रश्न पडलेला असतो. तर आज की नाही आपण लहान मुलांसाठी दोन डब्याचे प्रकार बघणार आहोत, छोटी सुट्टी, मोठी सुट्टी. या दोनही सुट्ट्यांचे पुस्तकं प्रकाशित झालेले आहे. छोटी सुट्टीच्या रेसिपी, मोठी सुट्टीच्या रेसिपी तीन वर्षांपूर्वी प्रकाशित झालेल्या आहे. दहा हजारपेक्षा जास्त कॉपीज त्याच्या सोल्ड आउट आहे. अमेझॉन बेस्ट सेलर आहे हे पुस्तक. कुठे कसं ऑर्डर करायचं लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा आणि नक्की तुम्हाला ते उपयोगी पडेल अशी मी खात्री बाळगते.
सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाल्या आणि आपलं मधुराज रेसिपीचं उत्तम क्वालिटीचा स्टेनलेस स्टीलचा school tiffin आम्ही लॉन्च केला आहे. Madhuraj recipe club dot com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की.
काही अर्धा कप मूग डाळ घ्यायची, यामध्ये अगदी दोन चमचे पोहे घालायचे. हे मिसळून घेऊया. भरपूर पाणी, स्वच्छ धुवायचं डाळ आणि पोहे, त्यातलं पाणी काढून घेऊयात आणि पुन्हा यामध्ये डाळ आणि पोहे भिजतील इतकं पाणी घालायचं आणि एक तासभरासाठी हे भिजत घालूयात. चला तर मग इथे हे पोहे आणि डाळ छानपैकी भिजवलेत आणि छान टपोरे फुललेत, पोहे पण फुललेत आणि डाळ पण. आता यातलं पाणी पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं. एक दोन तीन मिनिटं थांबू पाणी निथळेपर्यंत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक लसूण पाकळी आणि मिरची घ्यायची, मिरची तोडून टाकूयात. दोन टेबलस्पून दही घेऊयात आणि हे भिजवलेले डाळ आणि पोहे यामध्ये घालूया. ओबडधोबडच वाटून घ्यायचं, खूप बारीक नका करू. खूप सुकं सुकं वाटलं तर अगदी थोडंसं पाणी घालायचं चमचा. आता बाउलमध्ये हे मिश्रण काढूयात. आता तुम्हाला जर हे आंबवून करायचं असेल ना तर काय करायचं, हे पीठ झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवा, म्हणजे सकाळपर्यंत आंबेल. मग करण्यापूर्वी त्यामध्ये मसाले, भाज्या वगैरे घालू शकता. पण आज मी इन्स्टंट करणार आहे म्हणून आपण इनो घालून करणार आहोत. तर आता या बेसमध्ये आपण घालूयात आवडीप्रमाणे भाज्या. किसलेलं गाजर भरपूर, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि मसाल्यांमध्ये लाल तिखट, धणेपूड, हळद, चवीपुरतं मीठ, पाव चमचा जिरं. आता हे सगळं व्यवस्थित मिसळायचं. घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी, चमचाभर पाणी यामध्ये फक्त घातलं. पुन्हा आता सरसरीत करून घेऊया. हे बघा, हे असं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूप सैल नाही, असं सरसरीत झालं पाहिजे.
पोहे घातले ना, पोहे घातल्यामुळे हे आप्पे ना छान असे हलके फुलके आणि जाळीदार होतात. थंड जरी झाले तरी ते कापसासारखे मऊ राहतात, अजिबात असे खाताना ठोठरा वगैरे बसत नाही. म्हणून पोहे कुठलाही डाळीचा पदार्थ करताना भजे करा का इडली करा, त्यामध्ये पोहे नक्की घाला, चुरमुरे घाला पोहे नसतील तर. आता यामध्ये इन्स्टंट आहे म्हणून इनो घालते. थोडंसं पाणी इनो ॲक्टिवेट करायला पटकन मिसळून घ्यायचं. आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलं आहे, यामध्ये साच्यामध्ये तेल घालूयात. इनो घालण्यापूर्वीच आप्पे पात्र तयार करा. आता हे सरसरीत असं पीठ चमचा चमचाभर घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. कितपत तुम्हाला जाड गुबगुबीत लुकडे सुकडे हवेत तसे घाला. मी चमचा चमचाभर घालते. झाकण ठेवून भाजून घ्यायचं. आता एक दोन तीन मिनिटं झाली असतील. जो पहिला आप्पा आपण टाकून घेतला ना, हाच आधी कायम उलटवायचा. पीठ थोडं सरसरीतच आहे पण हे गरजेचं आहे. काय होतं ना, मग याला असा गोलाकार शेप येतो आणि आप्पे पण दोनही बाजूने भाजले जातात. अगदीच नो फेल रेसिपी आहे, कशीही करा तुम्ही, हे आप्पे खूप चवदार होतात, रुचकर होतात. मस्त झाले की नाही? खालनं पण खरपूस, वरणं पण खरपूस. आता हे काढून जाळीवर, कारण डब्यात द्यायचे त्यामुळे ते आतून बाहेरून त्यातली गरम हवा निघाली पाहिजे, नाहीतर काय होतं ना, वाफ बसते त्यामध्ये आणि डब्यामध्ये ओलसर होतात मध्ये. चला, असेच सगळे आप्पे आपण तयार करूयात. तर या प्रमाणात साधारण एक वीस आप्पे तयार होतात. आता छोट्या सुट्टीचा तर डबा झालाय. आपले मस्त मुगडाळीचे पौष्टिक असे आप्पे पटकन तयार होतात. तुम्ही आदल्या दिवशी रात्री पीठ तयार करून ठेवू शकतो. आता भाजी पोळीचा डबा. भाजी पोळी म्हटलं ना की लहान मुलांना एक कॉमन भाजी आवडते, म्हणजे कुठल्याही लहान मुलाला विचारा bhendichi bhaji काय आवडते, तर bhendichi bhaji. माहीत नाही त्यामागे काय लॉजिक आहे, पण रेशो काढला तर शंभरपैकी नव्वद मुलांना bhendichi bhaji खायला आवडते. तर मस्त अशी चटपटीत लसूणी भेंडी कशी करायची, जी चिकट नाही होणार, छान पण मऊ पण होईल, हलकी क्रिस्प पण होईल.
मोहरी घालूयात. फोडणी ना खमंग बसली पाहिजे तरच त्या भेंडीच्या भाजीला चव छान लागते. मोहरी तडतडली की जिरं, जिरं देखील फुलवायचं छान. तवा मध्यभागी उंचवटा आहे त्यामुळे ते तेल मला मध्ये घेऊन करावं लागतं. हिंग, हिरवी मिरची, हिरवी मिरची नंतर घातली तरी चालेल, पण अशी तळलेली मिरची आमच्याकडे इव्हन मंथनलाही खायला खूप आवडतं म्हणून मी आधी घातली. आणि कढीपत्ता. अशी बेसिक फोडणी करायची आणि सोनेरी रंगावर लसूण परतून घ्यायचा. वा वा वा, लसणाच्या फोडणीचा इतका कमाल सुवास दरवळतो आहे बघा. मस्त अशी चुरचुरीत फोडणी तयार आहे. आता यामध्ये हळद, थोडीशी कोथिंबीर फोडणीत चव छान लागते, करून बघा. आणि या फोडणीमध्ये बारीक चिरलेली भेंडी, भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची. मिसळून झाले की झाकण ठेवायचं. भेंडी त्याला मीठ घालायची अजिबात गडबड नाही करायची आणि झाकण ठेवूनही खूप वाफवायचे नाही. एक पाच मिनिटं फक्त झाकण ठेवून वाफ काढूयात. bhendichi bhaji जेमतेम पाच मिनिटं वाफवून घेतली. हे बघा, अशी वाफ यायला सुरुवात झाली की झाकण काढायचं. आहा हा हा, बघा मस्त वाफ आली की नाही भेंडीला. अशी वाफ काढली म्हणजे भेंडी आपली छान शिजते. काय सुरेख रंग आला, क्या बात है. खूप जास्त वेळ झाकण ठेवून कधीच शिजवायचे नाही, नाहीतर ते चिकट चिकट होते. भेंडी करताना पसरट तवा वापरा आणि मीठ सगळ्यात शेवटी घाला. आणि आता झाकण न ठेवता एक सात आठ मिनिटं शिजवून घेऊया. झाकण न ठेवता सात आठ मिनिटं भेंडी छान शिजवली आहे. भेंडीचा हिरवागार तुकतुकीत रंग आहे त्याचा आहे. भेंडी शिजली आहे आणि हलकीशी कड बघाल तर हलकीशी कड हे बघा अशी क्रिस्पी पण झाली. आता या स्टेजला यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात, मिसळून घेऊयात. आणि यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट मस्त असा कुरकुरीत लागतो, त्यामुळे आम्ही घालतो, आम्हाला आवडतो. नाही घातलं तरी भेंडी छानच लागते तशी खायला. पुन्हा मिसळून घ्यायचं. चला, bhendichi bhaji तयार आहे. बघा काय सुरेख दिसते, छान त्याचा रंग आहे ना आहे तसा राहिलाय, पण शिजली आहे, छान वाफवली आहे आणि कमाल दिसते मस्त चुरचुरीत अशा लसणीच्या फोडणीची भेंडी.
चला आता गॅस बंद करते. आप्पे चटणी तयार आहे. शॉर्ट ब्रेकसाठी, लॉंग ब्रेकसाठी मस्त गरम गरम पोळी आणि bhendichi bhaji. गरम डब्यात नाही भरतायत, थंड करूनच भरावी लागते. पण एनिवे मस्त असा शॉर्ट ब्रेक आणि लॉंग ब्रेकचा हा मेनू आहे, बेत आहे, मुख्य म्हणजे पौष्टिक आहे. रेसिपीज आवडल्या तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.